घरामध्ये बापलेकाचं जमत नाही, त्यांचे एक विचार होत नाही. त्याचबरोबर बाप घरात आला की लेक बाहेर जातो, लेक घरात आला तर बाप बाहेर जातो आणि घरात सतत वादविवाद किटकिटी होतात. तर अशा वेळेस तुम्ही ही सेवा नक्की करा, तुम्हाला खूप जास्त मदत होईल या सेवेनं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मला प्रत्येक रविवारी आठवायचं की आपल्याला ह्या व्हिडिओ करायचा आहे ह्या सेवेवर, कारण ही सेवा खरंच इतकी इम्पॉर्टंट आहे ना, तुम्हाला या सेवेनं खूप जास्त मदत होईल तुमच्या घरामध्ये जर असं वातावरण जर असेल तर. पण दुसऱ्या व्हिडिओच्या याच्यामध्ये हा व्हिडिओ राहून जायचा, पण आज मुहूर्त लागलेला आहे. तुम्हाला आज नाही करता आता, कारण ह्या सेवेला काय होतं की उपवास वगैरे धरावा लागतो. तुम्हाला आज नाही पण पुढच्या रविवारी तुम्ही ही सेवा नक्की करा. तर काय करायचं आहे, आपल्या कुलदैवताची सेवा आहे. तुमचं कुलदैवत कोणतंही असो, कारण बऱ्याच जणांचं आता सत्तर ऐंशी टक्के लोकांचं कुलदैवत जेजुरीचे खंडोबा आहेत. तुमचे कोणतेही कुलदैवत असो, तुम्ही ही सेवा करा, त्यांच्या चरणी ही सेवा तुमची रुजू होते. मनोभावे सेवा करायची, पूर्ण श्रद्धेने सेवा करायची आणि ही सेवा आपल्या घरातल्या पुरुषांनी करायची आहे. घरामध्ये बापल्याकाचं भांडणं होते, बापल्याकाचे एक विचार होत नाही आहेत, सतत घरामध्ये किरकिर किरकिर होते, तर ही सेवा घरातल्या म पुरुषांनी करायची आहे, महिलांनी नाही करायची, कारण खंडोबाची सेवा आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या कुलदैवत आणि कुलदेवी ही खूप महत्त्वाची आहे, कारण आपल्या कुळाचा सांभाळ ते करत असतात, आपल्या कुळांचा ते उद्धार करत असतात आणि आपलं आपलं कर्तव्य आहे की त्यांचा मान सन्मान करणं, त्यांचे वेळेवर त्यांची आठवण काढणं, त्यांच्या मुख्य ठिकाणी जाऊन सहकुटुंबाने त्यांचे दर्शन घेणं. वर्षातून एकदा आपण हे केलंच पाहिजे, पण आपल्याकडून तेही होत नाही. त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये कुठे ना कुठे वादविवाद, किरकिरी, संकट, चांगल्या कामाला अडचणी हे आपल्या घरात होतं, कारण आपण आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा वेळेवर मानसन्मान, त्यांची आठवण, त्यांची सेवा आपण करत नाही. तर तुमच्या घरामध्ये अशी काही परिस्थिती असेल तर तुम्ही नक्की ही सेवा करा. घरातल्या पुरुषांना करायला लावा ही सेवा कुलदैवताची. कोणतंही कुलदैवत असो, ही सेवा केली तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर काय करायचं, बऱ्याचशा घरामध्ये भांड्याला भांडं लागतं, बापल्याकांचे एक विचार होत नाहीत, कारण आजकालची पिढी आणि पूर्वीचे विचार आताचे विचार खूप वेगळे आहेत, त्याच्यामुळे त्यांचे एक विचार होत नाहीत आणि याने काय होतं, घरात सतत वादविवाद, भांडणं, किटकिटी होत राहतात. तर असं होत असेल तर घरातल्या महिलेने काय करायचं, ह्या दोघांना म्हणजे बापलेकांना पण ही सेवा करायला लावायची. जिम्मेदारी तुमची आहे की तुम्ही ती सेवा त्यांच्याकडून कशी करून घेणार.
बघा, दोघांनीही सेवा केली तर खूप चांगलं होईल, पण दोघांपैकी नाही केली, दोघांनी नाही केली तर कमीत कमी एकाला का होईना ही सेवा करायला लावा. रविवारी ही सेवा करायला लावायची. रविवारी पूर्ण दिवस उपवास धरायला लावायचा, संध्याकाळी उपवास सोडायचा आणि आपल्या खंडोबाची सेवा करायची. खंडोबाचा टाक देवघरामध्ये असेलच. खंडोबाची सेवा काय करायची, तुम्हाला उपवास त्या त्या व्यक्तीला धरायला लावायचा आणि मल्हारी सप्तशतीचा त्यांना पाठ वाचायला लावायचा. उपवास संध्याकाळी सोडायचा, दिवसभर उपवास धरायचा, फराळ फराळाचं वगैरे खाऊन उपवास धरायला लावायचा, संध्याकाळी उपवास सोडायला लावायचा. असं सलग तुम्हाला पाच रविवार त्यांच्याकडून करून घ्यायचा आहे, फक्त पाच रविवार. बघा, खूप जास्त फरक याने पडतो. खूप जास्त आपल्या घरातले जे काही किरकिर आहे, भांडणं तंडणं आहे, जे आपल्याकडं जुळत नाही, याच्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला फरक पडणार आहे, कारण ही कुलदेवतांची सेवा आहे. मल्हारी सप्तशती ग्रंथ बघा दिसायला असं दिसतो आणि हा तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला अगोदर हा ग्रंथ आणून घ्यावा लागेल. कारण आपण काय करतो, आपण सगळं करतो, पण आपण आपल्या कुलदेव आपण आपल्या कुलदेवतांची सेवा आपल्याकडून नाही होत होत नाही किंवा आपल्याकडून काही ना काही अडचणी आपल्या घरातल्या आपल्याकडून करून घेत नाही, याच खूप जास्त याच्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट होतात, त्याच्यामुळे आपल्याकडून सेवा होत नाही. तर तुमच्या घरामध्ये जर होत असेल असं बापलेकांचं जमत नसेल तर ही सेवा त्यांना नक्की करायला लावा. हा ग्रंथ धार्मिक दुकानात किंवा केंद्रामार्फत तुम्हाला मिळून जातो, तर ग्रंथ आणा. पाच रविवार सलग पाच रविवार त्यांना उपवास करायला लावायचा आणि ह्या ग्रंथाचा त्यांना एक पाठ करायला लावायचा. खूप जास्त फरक आपल्याला याने पडत असतो. आणि तुमच्या घरातले जे काही वादविवाद आहेत, बापलेकांचे मतभेद आहेत किंवा त्यांचे एक विचार होत नाहीत, त्यांनी त्यांचे एक विचार व्हायला सुरुवात होईल. याच्यात एकूण चौदा अध्याय आहेत आणि चौदा अध्याय पूर्ण त्यांना वाचायला लावायचे. दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा वाचायचा तर बघा, खूप सोपा आहे, मराठीतून आहे आणि आपल्याला वाचायला पण खूप सोपा जातो. तुम्ही नवीन जरी असताल तर तुम्हाला जास्तीत जास्त एक सव्वा तास लागतो हा पाठ वाचायला, पण यानं खूप जास्त फरक आपल्याला पडत असतो. तर बघा, स्वामी स्तवनपासून सुरुवात करायची. स्वामी स्तवन घ्यायचं, कोणतीही सेवा आपण घेतो तेव्हा स्वामी स्तवन घेतो. स्वामी स्तवन झाले की एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची, त्याचबरोबर श्री मल्हारी कवचपासून सुरुवात करायची. हे बघा, श्री मल्हारी कवचपासून सुरुवात जे करायची तर तुम्ही चौदा अध्यायापर्यंत हा ग्रंथ वाचायचा, जेणेकरून तुमचा एक पाठ पूर्ण होतो. असं सलग पाच रविवार त्यांना करायला लावायचं. तर असे एकूण चौदा अध्याय, जेणेकरून तुमचा एक पाठ पूर्ण होतो. सलग पाच रविवार ही सेवा करायला लावता यायला कुलदेवतांची, आपल्या खंडोबाचे, नक्कीच त्यांच्या विचारामध्ये फरक पडेल, विचार त्यांचे बदलतील आणि बापलेकांचं एक विचार व्हायला सुरुवात होतील. तर खंडोबाची अखंड कृपा तुमच्यावर होईल, तुमच्या पूर्ण परिवारावर होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.